हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची. तर चला तर मग इथं व्हिडिओला सुरुवात करूया. चाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं कटिंग कशी करायची डायरेक्ट कपड्यावर. तर इथं अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे मी. तर पूर्ण अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. मी इथं पूर्ण अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडचे आपल्याला अस्तर सेम टू सेम जॉईंट करून घेतलेले आहेत समोरासमोर ठेवून. तर आता इथं बघू शकता तुम्ही, आता मी टक्स देऊन घेत आहे. सुरुवातीला आपल्याला दोन इंचावर टक्स देऊन घ्यायचा आहे. योगपट्टीच्या साईडचा टक्स आहे हा, मी दोन इंचावर घेतलेला आहे. नंतर आपल्याला अर्धा इंचावर हा टक्स देऊन घ्यायचा आहे हुकालुकाच्या पट्टीचा, पट्टीच्या साईडचा, आणि नंतर फिटिंगच्या साईडचा हा अर्धा इंचावर टक्स देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दोन पार्ट केलेले आहेत व्हिडिओचे. पहिल्यांदा मी कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि नंतर स्टिचिंगचा व्हिडिओ टाकत आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता एकदम छान असा पफ आलेला आहे ब्लाऊजला. मी दुसऱ्या साईडला पण असेच टक्स देऊन घेतलेले आहेत. तर आता इथं आपल्याला योगपट्टी लावायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी अशी योगपट्टी घेतलेली आहे लावायला. तर तिथं आपल्याला अर्धा इंचावर तिरकी लाईन देऊन योगपट्टी लावून घ्यायची आहे सरळ. मी पहिला व्हिडिओ टाकलेला आहे डायरेक्ट अस्तरवर कटिंग कशी करायची. चाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे, फोर टक्स. तर इथं बघू शकता एकदम व्यवस्थित अशी योगपट्टी लावून तयार आहे.
मी खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहेत, प्रत्येक साईजचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्हाला जर कोणत्या साईजचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बत्तीस साईजचा, चौतीस साईजचा, अडतीस साईजचा, four tucks paper cutting, princess cut paper cutting, katori paper cutting, stitching, खूप सारे असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनेलला. एकदा नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. हुकालुकासाठी पट्टी घेतलेली आहे. हुकाला हुकासाठी मी पट्टी दीड इंच घेतलेली आहे आणि आय करायची पट्टी मी अडीच इंच घेतलेली आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मी पट्टी कशी लावते ते. तर मी इथं आय पट्टी लाव अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. ब्लाऊज उलटा करून ठेवलेला आहे, त्याच्यावरून पट्टी ठेवून मी टीप देऊन घेते. आणि थोडंसं जास्त कापड सोडून सोडायचं, म्हणजे आपल्याला पुढं तो ते कापड फोल्ड करता येतं अर्धा इंचावर. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, खूप साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे मी कटिंगची सुद्धा आणि स्टिचिंगची सुद्धा. तुम्ही एका दिवसात एक ब्लाऊज शिवू शकता, अस्तरचा सुद्धा आणि साधा सुद्धा. तर आता मी इथं त्रिकोणी लाई टीप देऊन घेते आईपट्टीला. तर इथं आईपट्टी लावून तयार आहे. ज्या नवीन ताई आहेत त्यांना ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम येत असेल त्यांच्यासाठी खूप छोट्या छोट्या टिप्स आहे याच्यामध्ये. व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता. तर आता इथं मी हुकाची पट्टी घेतलेली आहे दीड इंचावर, ती मी अस्तरचीच घेतलेली आहे. आणि जी आयपट्टी आहे त्याला मी ब्लाऊज पीस लावून सॉरी अस्तर लावून ब्लाउ ब्लाऊज पीसचं कापड लावलेलं आहे. हुकाची पट्टी ही आतमधून जात जाते आतमध्ये जाते आणि आईची पट्टी ही बाहेर येते, त्यामुळे मी जास्त वरपर्यंत गळा कट करायचा नाही, म्हणजे गळ्याचा शेप बिघडून जातो. तर तिथं बघू शकता तुम्ही कट कसं केलेलं आहे गळा. तर आता मी इथं दीड दीड इंचावर सॉरी एक इंचावर एक किंवा सव्वा इंचावर मी इथं पट्टी कट करून घेतलेली आहे, क्रॉस पट्टी समोरच्या गळ्याला लावण्यासाठी. ज्यांना गोट करायला प्रॉब्लेम येत असेल किंवा म कोणाच्या ब्लाऊजचा गोट हा उलटा पडत असेल तर तुम्ही ही पट्टी लावू शकता. एकदम व्यवस्थित अशी पट्टी बसती आणि गळ्याला आकारसुद्धा व्यवस्थित येतो. ज्यांना गोट लावताना प्रॉब्लेम येतो त्यांच्यासाठी. शक्यतो मी अस्तरच्या ब्लाऊजला पट्टीच लावत लावत असते गोट लावण्यापेक्षा. तुम्ही इथं बघू शकता एकदम व्यवस्थित असा आकार आलेला आहे समोरच्या गळ्याला. सेम आपल्याला दुसऱ्या साईडला पण असंच पट्टी लावून घ्यायची आहे, म्हणजे शोल्डर आपलं उतरत नाही आणि गळा व्यवस्थित बसतो. तुम्ही पूर्ण ब्लाऊजला अशी पट्टी करून लावू शकता, कारण मी मागचा पाट हा पलटी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून लेस लावून घेतलेली आहे, म्हणून त्याला शक्यतो जास्त गरज नाही आहे पट्टी लावण्याची, म्हणून मी समोरच्या गळ्यालाच फक्त पट्टी लावून घेते. तुम्हाला जर मागच्या गळ्याला अशी लेस लावायची नसेल किंवा गोट करायचा नसेल तर तुम्ही पूर्ण ब्लाऊजला असा पट्टी लावून घेऊ शकता फोल्ड करून, म्हणजे ब्लाऊजचं शोल्डर हे उतरत नाही.
तर दोन्ही साईडचा दोन्ही साईडच्या गळ्याला पट्टी लावून तयार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप छान अशी गळ्याला फिनिशिंग आलेली आहे. तर आता इथं मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. तर मी पाठीमागच्या गळ्याला पान आकार असा दिलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. आता मी इथं ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे. ब्लाऊजचं कापड मी सरळ ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवलेलं आहे, कारण आपल्याला ब्लाऊज अस्तर पलटी करून घ्यायचं आहे. जर आपण कसा आकार दिलेला आहे गळ्याला तसाच आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, गळ्याला जसा आकार आहे तशी मी टीप देऊन घेतलेली आहे. तर ते मी आतलं का कापड कट करून घेते. अर्ध्या अर्ध्या इंचावर कापड कट करून घ्यायचं आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे गळा पलटी झाल्यावर आपल्याला आपल्या गळ्याला व्यवस्थित असा आकार येतो. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजेल ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा तो. एकदम व्यवस्थित अशी हळूहळू डाप दापटीप देऊन घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असा आकार आलेला आहे गळ्याला. पुन्हा एकदा आपल्याला टीप देऊन घ्यायची.
मी पहिल्या पार्टमध्ये ब्लाऊज हे व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये दाखवलेलं आहे अस्तरवर डायरेक्ट माप कसं टाकायचं आणि ब्लाऊज कटिंग कसा करायचा. तर तुम्ही पहिला पार्ट बघा आणि नंतर दुसरा पार्ट म्हणजे तुम्हाला समजेल ब्लाऊज हा कटिंग करून कसा स्टिच करायचा. आता मी पूर्ण अस्तर जॉईंट करून घेत आहे. प्रेस केल्यासारखं अस्तरला पूर्ण हात फिरवून घ्यायचा, म्हणजे टीप एकदम व्यवस्थित येते. तर इथं पूर्ण अस्तर जॉईंट करून तयार आहे. तर मी इथं टक्स देऊन घेते. आडवा टक्स आपल्याला साडेचार इंच घ्यायचा आहे, चार किंवा साडेचार. इथं मी चार इंच घेतलेला आहे आणि उभा साडेचार इंच घेतलेला आहे. टक्स थोडासा मोठा घेतला की पाठीमागून ब्लाऊज आपला असा उचलून उचल उचलत नाही, म्हणून मी इथं टक्स थोडासा मोठा घेते. तर इथं टक्स लावून सुद्धा तयार आहे. आता मी सव्वा इंचावर पट्टी घेतलेली आहे, ब्लाऊजची मागची पट्टी. तर इथं मी पट्टी लावून घेते. पट्टीला टीप देऊन झाल्यावर कट मारून घ्यायचे आणि नंतर दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे पाठीमागच्या ब्लाऊजला पण अशी फिनिशिंग छान येते. तर इथं पाठीमागचा भाग पूर्ण रेडी तयार आहे. फोल्ड करून आपल्याला टीप देऊन घ्यायची, एक साधी टीप देऊन घ्यायची आणि नंतर हात शिलाई करून झाली की ती टीप काढून द्यायची, काढून टाकायची.
तर इथं बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित अशी पट्टी लावून तयार आहे. तर आता इथं मी समोसा लेस घेतलेली आहे. मी समोसा लेस ही सिंगलच लावणार आहे, जसा गळ्याचा आकार आहे तसं मी सिंगलच लावणार आहे. मी खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनेलवर, बाही कटिंग कशी करायची, पेपर कटिंग कशी करायची, स्टिचिंग, कटिंग, आरीवर्क, तर तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. एकदा नक्की चॅनेलला भेट द्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ टाकलेला हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर कोणत्या साईजची कटिंग हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल. बाही परफेक्ट कशी कटिंग करायची, कटोरी कशी वाढवायची, खूप सारे असे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. साडीला फॉल कसा लावायचा, कटवर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा. तर इथं बघू शकता तुम्ही. तर आता इथं मी बाही घेतलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता बाही, बाहीची घडी मी इथं दहा इंच घेतलेली आहे. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे हा. सुरुवातीला बाही, दोन्ही बाही अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि त्यातली एक बाही काढून साईडला ठेवायची आणि ब्लाऊजची जी बाही आहे ती सरळ ठेवून त्याच्यावर अस्तरची बाही ठेवून घ्यायची. उलटसुलट बघून घ्यायची ब्लाऊजची बाही, सरळ ठेवायची ब्लाऊजची बाही आणि त्याच्यावर अस्तरची बाही ठेवून घ्यायची आणि टीप देऊन घ्यायची. तर इथं मी व्हिडिओमध्ये कसे टीप देऊन घेते तशी टीप देऊन घ्यायची. पुन्हा बाही समोरासमोर ठेवून दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे बाहीला फिनिशिंग एकदम व्यवस्थित अशी येते.
तर इथं थोडंसं ब्लाऊजचं कापड आपल्याला बाहेर काढून, थोडंसं किंचित बाहेर काढून पूर्ण अस्तरला टीप देऊन घ्यायची आहे. अस्तरच्या बाहीला टीप देऊन घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकता बाहीला इथं जॉईंट आलेला आहे, पण तो जॉईंट आपण आतमध्ये टाकलेला आहे. बाही जॉईंट करताना एकदम व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची. तर आता ही दुसरी बाही झालेली आहे, आपली पहिली बाही झालेली आहे. इथं मी दुसरी बाही घेतलेली आहे. सेम आपल्याला दुसरी बाही तशीच ठेवून टीप मारून घ्यायची. अस्तरच्या बाहीला थोडासा जॉईंट आलेला आहे, तर इथं बघू शकता तुम्ही, पण तो जॉईंट व्यवस्थित असा आतमध्ये गेलेला आहे. तो असा समोरासमोर दिसणार सुद्धा नाही जर ब्लाऊज उलटा केला तरी. म्हणून बाही कट करताना व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आणि लावताना सुद्धा व्यवस्थित अशी लावायची, म्हणजे बाहीला सुद्धा फिनिशिंग येते. जरी आपण जॉईंट लावला तरी तो समजून येत नाही की जॉईंट लावलेला आहे, कळून येत नाही. तर सेम आपल्याला तशीच टीप देऊन घ्यायची. थोडंसं कापड ब्लाऊजचं बाहेर काढायचं, म्हणजे आपली जी आतली दाब टीप दिलेली आहे ती दिसत नाही. आणि सेम आपल्याला पूर्ण साईडने टीप देऊन घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकता दोन्ही बाही तयार आहेत. समोरासमोर बाही ठेवून घ्यायची, म्हणजे समजतं आपल्याला की बाई बाही एकदम व्यवस्थित परफेक्ट आलेली आहे. तर आता मी तशी बाही तयार झालेली आहे. इथं मी शोल्डर जॉईंट करायला घेते. टाचणी लावून घ्यायची शोल्डर जॉईंट करताना, म्हणजे कापड खालीवर होत नाही आणि टीप एकदम व्यवस्थित येते.
चाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. कटिंग आणि स्टिचिंग मी वेगळा वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे. पहिल्यांदा मी कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि नंतर हा स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. पेपरवर कशी कटिंग करायची हे सुद्धा मी टाकलेलं आहे. फोर टक्स पेपर कटिंग, छत्तीस साईज, चौतीस साईज, बत्तीस साईज, कटोरी, खूप सारे असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ टाकलेला हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथं बाही लावून सॉरी जॉल अस्तर शोल्डर लावून तयार आहे. तर मी इथं बाही जॉईंट करायला घेतलेली आहे. तुम्ही आता मी इथं बाही आपला जो शोल्डर आहे तिथूनच मी सुरुवात करते बाही जॉईंट करायला. म्हणजे शोल्डर हा एकदम व्यवस्थित बसतो आणि बरोबर शोल्डर हा आपल्या ब्लाऊजचा जो शोल्डर आहे तो बरोबर आपल्या ब्लाऊजला शोल्डरला व्यवस्थित बसतो. म्हणून मी शोल्डरपासूनच सुरुवात करत असते बाही जॉईंट करायला. म्हणजे शोल्डर आपला मागं पुढं होत नाही. इथं डबल टिप देऊन घ्यायची. कटोरी कशी वाढवायची आहे हे सुद्धा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. बाही कशी कट करायची, पेपर कटिंग, परफेक्ट बाही पेपर कटिंग कशी करायची, आरीवर्कचे बुट्टी स्टिच, चैन स्टिच कशी करायची, असे खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा चॅनलला भेट द्या. आणि तुम्हाला जर कोणत्या साईजचे पेपर कटिंग हवे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, विचारू शकता, म्हणजे मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ तयार करेल. तर इथं बाही लावून सुद्धा तयार आहे. आता इथं मी टिप देऊन घेतलेली आहे सरळ ब्लाऊजला आणि त्याच्यावर अजून एक टिप देऊन घेतलेली आहे. आणि इथं मी छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग आणि दंडघेर याचा चौथा भाग सॉरी दंडघेर टाकून घेत आहे. आपल्याला फक्त छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे.
आणि जेवढा आपला जो दंडघेर आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि टीप देऊन घ्यायची आहे. मी सेपरेट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे ब्लाऊज फिटिंग कशी करायची तो. आता हा तुम्ही मन तुम्हाला वाटेल की नाही का याची कशी तिरकी टीप आलेली आहे, कारण का यांचा दंडघेर खूप मोठा असल्यामुळे थोडीशी तिरकी टीप आलेली आहे फिटिंग करताना. कारण कुणाकुणाचा दंडघेर मोठा असतो, कुणाचा छोटा असतो, त्यानुसार फिटिंग ब्लाऊजला करायची असते. तर एकदम व्यवस्थित अशी फिटिंग आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. मी जुन्या ब्लाऊजवरून पण माप दे दाखवून देते तुम्हाला. हे बघा, एकदम व्यवस्थित अशी फिटिंग ब्लाऊजची आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.